LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
प्रतिवर्षीप्रमाणे यावेळीही माननीय शुभमदादा बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील माननीय शुभमदादा बनसोडे युथ फाउंडेशन सांगलीच्या वतीने दोन हजार पंचवीसचे कॅलेंडरचे प्रकाशन प्रभाग क्रमांक चौदामधील ज्येष्ठ नागरिक आणि सहकारी यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी विकास वजरे, विकास चौगुले, सोमनाथ विभुते, चैतन्य राजमाने, डॉक्टर अंगद श्रीपत, अमित अवधान, विकांत विक्रांत ओतारी, गणेश तोडकर, नितीन सुतार, परिमल पाटील, विशाल खंडागळे, राजेंद्र दाते, दीपक सूर्यवंशी, दत्तात्रय खोत, रवींद्र जोशी, आनंद कोळकी, गुरुप्रसाद अणवेकर, रतन हर्षद, डॉक्टर विनय संकपाळ, प्रीतम रेवणकर, अभिजित सूर्यवंशी, उमय उमेश वेर्णेकर, सतीश जयकर, गणेश चिकोर्डेकर, आबासाहेब संदे, सचिन लोटे, रोहित शिवशरण, सौरभ राजपूत, अक्षय राजपूत, प्रीतम जयकर, सम्राज खरात उपस्थित होते.
आज आपल्या अण्णा सत्यगोंडा पाटील नगर येथे श्री शुभमदादा बनसोडे फाउंडेशन यांच्या वतीनं गेली पाच वर्ष चालू असलेला उपक्रम म्हणजे त्यांची ही दिनदर्शिका कॅलेंडर आज इथं प्रकाशित झालेले आहे आणि त्याचप्रमाणे याचं वितरण झालेलं आहे. तर आमच्या समस्त मंड मंडळातर्फे आणि नगरतर्फे श्री शुभमदादा बनसोडे यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी व अशाच उपक्रमांसाठी हार्दिक शुभेच्छा.
आज शुभमदादा बनसोडे युथ फाउंडेशन यांच्यातर्फे दिनदर्शिकेचं आज उद वितरण करण्यात आलेलं आहे. त्यांच्यातर्फे त्यांचे आजपर्यंत खूप चांगले कार्यक्रम होत आहेत. म्हणजे सावली बेघर यांना ते मदत करतात, परत इतरांची, इथल्या नागरिकांची सर्व सोय. आम्हाला पण त्यांचा अनुभव आलेला आहे खूप चांगला की ते खूप चांगले साथ देतात, जे म अडीअडचणीला आम्हाला धावून येतात आणि त्यांच्या असेच उपक्रम कायम चालू राहू देत हीच त्यांना सदिच्छा आमच्यातर्फे, आमच्या अण्णा सतगोंडा नगरतर्फे त्यांना कायम पाठिंबा असेल.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.